स्वागत आहे सगळ्यांचं एक नवीन ब्लॉगमध्ये. ही तेच जागा जिथं घड्याळाची माझी वाट लागली होती. आता इथूनच आपण चाललोय घड्याळ घ्यायला. घड्याळ आले, नीट होऊन आलेलं आहे. 2 महिने लागले पूर्ण. 9व्या महिन्यात दिलं होतं, आता 11वा महिना आहे, 10 तारीख आहे. तो कलाकार आहे, तो आता दुसऱ्या गाडीवर कला दाखवतो की आमचे कस्टमर, <laughs> त्यांना माहिती नाही काय काय कांड करते. चला, घड्याळ घेऊन येऊ पटकेने. न्यासावाल्यांचा फोन आला होता. चला. आपली तर होप सोडली होती, पण आले वॉच. परत खोललं होतं, परत लावून ठेवले आतमध्ये व्हिडिओसाठी. परत काय जर आईच्या गावात परत जर काय खराबी झाली तर नीट करून देणार असं बोललेत. पूर्ण हे चेंज करून दिले. काय रे, मशीन प्रीमियम.
दिसतंय बरं का भागार.
चालतंय आता काय, पैसे घालवले होते म्हटल्यावरती काय आता. पोलिसांची गाडी आली, पळापळ झाली.
आम्ही काय घाबरतो काय?
आम्ही काय घाबरतोय का? आम्ही फक्त गाडी काढून पुढे चाललो होतो. याची गाडी चालू आहे ना, कशाला असल्या गाड्या आणायच्या?
आता चालू.
जशी पोलिसांची गाडी आली तर गाड्या चालू आहे ना याच्या. ठीक आहे, ठीक आहे. ते हजारचा काहीतरी हजार मागणार पहिल्या पळाला काय अजून हजार घालवते ते परत त्याच्या नादात अजून हजार जातील. ते इरप्याचा कार्यक्रम झाला होता. चला, इरफान गेलाय आता. किती जण आहे आपण? पाच. सगळ्यात आधी मी नाही त्यातला. करावं
काय इकडे?
आयफोन 16 प्रो घ्यायचा होता, तर नोट प्रो घेतला. 13 प्रो. बजेट नव्हतं थोडंसं. पोरांना पार्टी पण द्यायची परत. चेक बाउन्स झाला. इट दिसती ती अख्खी. हा.
आम्ही रोज मोबाईल घेतो ना.
कसं दाखव सध्या असा हात करून. लोगो पण दिसतो त्याचा.
घेऊन दिलाय काम करायला.
काम करायला.
लय मागत मोबाईल घेऊन.
108 मेगापिक्सलचा कॅमेरा घेतलाय. वरतून असं तुला धरता येत नाही. हा, 108 मेगापिक्सलचा कॅमेरा आहे. निबार क्वालिटी.
निबार.
निबार क्वालिटी. इकडं दाखव जरा. क्रेडिट कार्डचं ऑथेंटिकेशन चालू.